तो म्हणजे आपल्या दोन्हीही किडन्या आयुष्यभर निरोगी राहाव्यात, त्यांना कुठला आजार होऊ नये यासाठी घरच्या घरी करता येतील अशा 8 सोप्या टिप्स. सगळ्यात पहिली टिप आहे ती म्हणजे दिवसभरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्या. आता भरपूर पाणी प्यायचं म्हणजे नेमकं किती प्यायचं? जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तुम्ही भरपूर पाणी पिलं पाहिजे. तुम्हाला तहान लागावी का नाही लागावी, किती लागावी, तुम्ही पाणी किती प्यावं हे कशावर अवलंबून आहे? तुमचं वय किती आहे, वजन किती आहे, तुम्ही काय काम करता, तुमच्या आजूबाजूच्या वातावरण कसं आहे, तापमान कसं आहे, याच्यावरून ठरतं पाणी किती प्यावं. आपल्या शरीराला व्यवस्थित पाणी पुरत आहे का नाही, त्याला कमी पडत तर नाही ना, हे घरच्या घरी कसं ओळखायचं? तर दरवेळी लघवी करत असताना लघवीचा रंग बघायचा. जेव्हा कधी लघवी जरा जरी गडद पिवळ्या रंगाची वाटली तर समजून जायचं की आपल्याला कुठेतरी पाणी कमी पडायला लागले. अशा वेळी तुम्ही पाण्याचं प्रमाण आवर्जून वाढवा. साधारण 3-3.5 लिटर तुम्ही दिवसभरामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे. यासोबतच काही वेळेला तुम्हाला जर औषध गोळ्या चालू असतील तर अशा वेळी देखील पिवळी लघवी येण्याची शक्यता असते. अशा वेळी आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ही लघवी पाणी कमी पडल्यामुळे नाही तर औषध गोळ्यामुळे आहे.